संतोष कदम, किरण पाटील, महेश हंबीर, प्रताप फाजगे, उत्तमराव कदम नाळेगावकर.
समाज अहमदपूर.
या सत्कारानंतर या ठिकाणी सकल मराठा समाज अहमदपूरच्या वतीने मंत्री तथा पालकमंत्री लातूर यांना मी आदरभावे विनंती करतो की आपण आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.
हो, स्त्रियांवरचा कुठल्याही अत्याचाराच्या घटना म्हणजे आत्ताचे जे प्रकरण झाले म्हणजे ही समाजातली विकृती आहे असं माझं तर स्पष्ट मत आहे. एकीकडं आपण महाराष्ट्र आणि देशाला जिजाऊंची परंपरा सांगतो, छत्रपतींना घडवण्यामध्ये राजमाता जिजाऊंचा पूर्ण वाटा होता. स्वराज्याची स्थापना झाली, स्वराज्याची जी काही प्रेरणा किंवा त्याचे जे काही बीज रोवले ते जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यात रोवले आणि स्वराज्य हे छत्रपतींनी बाहेर सर्वसामान्यांमध्ये जाऊन स्थापन केलं. आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं स्त्रियांवर जे होणारे अत्याचार आहेत हे समाजातील विकृत लोकांकडनं होतात. आता आम्हाला खात्री आहे की मुख्यमंत्री याच्यावर कडक कारवाई करतील. यापूर्वी सुद्धा ज्या ज्या वेळेला असं झालं त्या त्या वेळेला पूर्ण क्षमतेनं राज्यामध्ये पोलीस यंत्रणा असेल सगळ्यांनी करून असे जे आरोपी आहेत, असे जे विकृत लोक आहेत यांना अटक करणे, त्यांना शिक्षा होण्यासाठी लागणाऱ्या फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे या सगळ्या गोष्टी वापरल्या जातील आणि लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत ते पकडले जातील. गुन्हेगाराची ओळख पण पटली आहे, त्यामुळं लवकरच गुन्हेगार जो आहे ते पोलिसांच्या ताब्यात असेल आणि त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची आणि होणार.
सर, अलीकडं महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करण्याचे काही लोक प्रयत्न करतात दिसत आहेत, त्याच्याबद्दल काय?
सेवादा ही एक ज्यांना पब्लिसिटी मिळवायची आहे त्यांची एक फॅशन झालेली, कारण काही कुठल्याही महापुरुषावर आपण थोडं म्हणजे कशाही पद्धतीनं वक्तव्य केलं की त्याला पब्लिसिटी मिळते. चांगली पब्लिसिटी असेल किंवा वाईट असेल, निगेटिव्ह पब्लिसिटी असेल, पण शेवटी पब्लिसिटी होती, नाव होतं, टीव्हीवर बातम्या येतात. त्यामुळे असं काही लोकांना ही एक हे झाले की काहीतरी बोलायचं मुद्दा म्हणून, आणि इतिहास जो आपला आहे तो तोडून मोडून जरा त्याला वेगळे काहीतरी दुजोरा द्यायचा आणि मांडायचा आणि आपण कुठेतरी राज्यामध्ये फ्लॅश झालो पाहिजे, ही एक आहे. पण माझं म्हणणं आहे कुठलेही महापुरुष असू दे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा अन्य कुठल्याही महापुरुषावर कारवाई झाली की आता शासनानं सुद्धा कडक उदाहरण केलं पाहिजे. एक 4-5 दिवस अशा लोकांना जेलमध्ये टाकलं आणि त्यांना जरा जेलची हवा खायला मिळाली की मग त्यांना कळेल की बा असं महापुरुषांवर बोलणं हे योग्य नाही आणि त्यांचा मान सन्मान राखणं. त्यामुळे नक्कीच जे जे हे करतायत त्यांना म्हणजे आता नवीन कायदा काही करायचं चाललंय, कारण आत्ताच्या कायद्यात काय होतंय, कोर्ट लगेच त्यांना जामीन देऊन टाकतं. त्यामुळे गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी जरी अटक केली, गुन्हा दाखल झाला तरी कोर्टाकडनं कायद्याच्या याच्यामुळं जामीन मिळून जातो. अहो, नवीन कायदा करून यांना जामीन मिळाला नाही पाहिजे लवकर, हे म्हणजे शासनानं केलं पाहिजे आणि ते होईल.